Hello everyone, welcome to our channel's Learn English Binglish Marathitoon's playlist Basic Maths. आपल्या Learn English Binglish Marathitoon चॅनलच्या basicmaths प्लेलिस्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण समीकरणे म्हणजे काय किंवा equations, इंग्लिशमध्ये equations म्हणतात, ते equations म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. शिक्षक म्हणतात, कोणत्या दोन संख्या व गणिती क्रिया वापरून उत्तर पंधरा येते हे शोधा. शर्वरी म्हणते, पाच गुणिले तीन केले की उत्तर पंधरा मिळते आणि पंचेचाळीसला तीनने भागले तरीही उत्तर पंधरा येते. शुभंकर म्हणतो, सतरा वजा दोन केले तरी उत्तर पंधरा येते आणि दहामध्ये पाच मिळवले तरी उत्तर पंधरा येते. शिक्षक म्हणतात, शब्बास, म्हणजे पाच गुणिले तीन किंवा सतरा वजा दोन या दोन्ही क्रियांनी एकच उत्तर मिळते. हेच आपण पाच गुणिले तीन बरोबर सतरा वजा दोन असे लिहितो. गणिती भाषेत बरोबरचं जे चिन्ह आहे ते वापरून आपण डाव्या आणि उजव्या बाजूच्या गणिती क्रिया करून आलेल्या संख्या समान आहेत हे दाखवतो. अशा समानतेला समीकरण असे म्हणतात, म्हणजेच equations म्हणतात. शर्वरी म्हणते, आपण सतरा वजा दोन बरोबर पाच गुणिले तीन असे समीकरण लिहू शकतो का? म्हणजे डाव्या बाजूची डाव्या बाजूला जे मांडले ते पूर्ण उजव्या बाजूला आणि उजव्या बाजूला जे मांडले ते पूर्ण डाव्या बाजूला. तर शिक्षक म्हणतात, हो, तेही समीकरण बरोबर आहे. समीकरणाच्या बाजूंची अदलाबदल करून नवे समीकरण लिहिले तर तेही बरोबर म्हणजे संतुलितच असते. आपण बाजारात भाजी घ्यायला जातो किंवा बाजारात काही सामान घ्यायला जातो तेव्हा पाहिलं आहे की वजनाचा काटा असतो आणि त्याच्या एका बाजूला दुकानदार वजन ठेवतात आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला जी काही वस्तू हवी असेल ती ठेवतात. आणि जेव्हा दोन्ही त्याचं वजन जेवढं हवं आहे तेवढं समान झालं की काटा आपला संतुलित होतो. तर अशाच प्रकारे जसं तराजूच्या दोन्ही बाजूला वजन समान असेल तर तो संतुलित राहतो, असा संतुलित वजन काटा हा समीकर समीकरणासारखाच असतो. तर जर आपल्याला समजा आपण आधी एक किलो भा भाजी घेतली तर दुकानदार आपल्याला एक किलोप्रमाणे एक किलो वजनाची भाजी तिथे उजव्या बाजूच्या परड्यात ठेवणे. नंतर आपल्याला वाटलं की अजून थोडी हवी आहे तर तो जशी आपल्याला वजनाचा वजन जसं वाढवेल तो आणखीन पाव किलो हवी आहे तर पाव किलोचं वजन त्याने ठेवलं तर उजव्या बाजूलासुद्धा तो तेवढीच भाजी पुन्हा वाढवणार.
कारण जर त्याने भाजी नाही वाढवली तर आपल्याला म्हणजे व भाजी कमी मिळेल आणि पैसे जास्त द्यावे लागतील. तेच जर उलट केलं की आपल्याला एक किलोच्या ऐवजी आता मी म्हटलं नको मला एक किलो नको, अर्धा किलोच हवं आहे, तर अर्धा वजन जर कमी केलं आणि भाजी कमी नाही केली तरीसुद्धा काटा संतुलित राहणार नाही आणि म्हणजे ते संतुलित नाही नाही आहे आणि आपल्याला ग पै कमी पैशात जास्त भाजी मिळेल, पण असं काही होऊ शकत नाही. सो हेच लक्षात ठेवायचं की जर आपण एखादी क्रिया डाव्या बाजूला करणार असू तर तीच क्रिया उजव्या बाजूला करायची. ह्याचा आणखीन उदाहरणासहित आपण पुढे हे शिकणार आहोत. समीकरण सोडवणे. समीकरणात कधीकधी एखाद्या संख्येसाठी अक्षर वापरलं जातं. समीकरण संतुलित राहील अशी त्या अक्षराची किंमत शोधायची असते. अशा अक्षराला चल असे म्हणतात, इंग्लिशमध्ये व्हेरिएबल म्हणतात. चलाच्या ज्या किमतीने समीकरण संतुलित राहते त्या किमतीला समीकरणाची उकल असे म्हणतात. इंग्लिशमध्ये सोल्युशन टू the equation. समीकरण सोडवणे म्हणजे समीकरणातील चलाची किंमत काढणे म्हणजेच त्याची उकल शोधणे होय. आता ह्याचा अर्थ काय हे आपण एक एक्झाम्पल घेऊन किंवा एक उदाहरण घेऊन बघूया. गणित दिले आपल्याला x plus three is equal to seven, म्हणजे एक्स अधिक तीन बरोबर सात. सो एक्स हे चल आहे म्हणजे व्हेरिएबल आहे आणि उजव्या बाजूला सात दिले आहेत आणि डाव्या बाजूला एक्स प्लस थ्री दिले आहेत. जर आपण विचार केला तर आपल्याला हे सोपं गणित आहे, त्यामुळे आपल्याला कळतं आहे की कुठल्या संख्येमध्ये तीन मिळवले की सात मिळतील, तर चार चार हे उत्तर आहे. एक्सची किंमत चार यायला पाहिजे. पण ते गणित गणित आपण कसं सॉल्व करतो किंवा कसं सोडवतो, तर आपल्याला जे काही चल दिलेलं असेल किंवा जे काही व्हेरि व्हेरिएबल दिलेलं असेल, जे काही अक्षर दिलेलं असेल ते एकटं कसं राहील एका बाजूला ते बघायचं आणि सगळे नंबर्स असतील ते एका बाजूला आणायचे. म्हणजेच काय, तर आता इथे एक्समध्ये तीन अधिक केलेले आहेत, तर एक्सला एकटा ठेवण्यासाठी आपण तीन तिथून काढून टाकायचे. तर तीन काढून टाकायचे म्हणजे काय, अधिक तीन आहेत त्याला वजा तीन करायचे. सो जर मी डाव्या बाजूला वजा तीन करणार आहे तर उजव्या बाजूलासुद्धा मी वजा तीन मांडणार. सो माझं गणित काय होईल आता, एक्स अधिक तीन वजा तीन बरोबर सेवन वजा तीन, म्हणजेच काय x plus three minus three is equal to seven minus three. So डावीकडचे अधिक तीन वजा तीन जाऊन शून्य राहील, म्हणजे एक्स अधिक शून्य होईल आणि बरोबरचं चिन्हाच्या पलीकडे उजवीकडे काय होईल, सात वजा तीनचं उत्तर येईल चार, म्हणजेच x is equal to four. एक्सची किंमत आली चार. तेच मगाशी आपण पाहिलं की जर तीनामध्ये चार मिळवले तर उत्तर सात येतं.
तर कुठ कोणतंही समीकरण सोडवताना आपल्याला काय करणं महत्त्वाचं आहे, तर समीकरणाच्या दोन्ही बाजूंवर प्रत्येक वेळी समान क्रिया केली तर मिळणारे समीकरण संतुलित राहते. म्हणजे जसं मागाशी आपण डावीकडे वजा तीन केले म्हणून उजवीकडे पण वजा तीन केले, कारण आपल्याला जे आधी गणित दिलं आहे ते ऑलरेडी संतुलित गणित दिलेलं आहे. म्हणजे x plus three equal to seven म्हणजे एक्स अधिक तीन बरोबर सात हे आधीच आपल्याला संतुलित दिलेलं आहे. त्याला पुन्हा संतुलित कायम, त्याचा संतुलितपणा कायम ठेवण्यासाठी आपण जी क्रिया डाव्या बाजूला करणार तीच क्रिया उजव्या बाजूला करायची. संतुलित समीकरणांवर खालीलपैकी कोणतीही क्रिया केली तरी मिळणारे सं समीकरण संतुलित असते. जसं दोन्ही बाजूंमध्ये समान संख्या मिळवणे, दोन्ही बाजूंमधून समान संख्या वजा करणे, दोन्ही बाजूंना समान संख्येने गुणणे, दोन्ही बाजूंना शून्येतर समान संख्येने भागणे, दोन्ही बाजूंची अदलाबदल करणे. आपण आणखीन काही उदाहरणं बघूया. उदाहरण आहे A minus four is equal to eight, म्हणजे एमधून चार वजा केलेत आणि त्याची किंमत आहे आठ. तर आता आपण म्हण मगाशी म्हटलं तसं की अक्षराला एकटंच ठेवायचं आहे. सो अक्षराबरोबर डावीकडे कोण आहे, वजा चार हा नंबर आहे. म्हणजेच थोडक्यात सगळे नंबर बरोबर चिन्हाच्या एका बाजूला आणायचे आणि सगळी अक्षरं बरोबर चिन्हाच्या एका बाजूला ठेवायची. सो आपल्याला गणित देताना ए हा ऑलरेडी डाव्या बाजूला दिलेला आहे, त्याला आपण तिथेच ठेवायचं आहे आणि वजा चार आहेत ते आपल्याला घालवायचे आहेत, म्हणजे त्याला एक एला एकटा ठेवायचं म्हणजे वजा चार तिथून आपल्याला काढायचे आहेत. तर ते आपण कसे काढणार, तर वजा चारमध्ये आपण चार मिळवले तर शून्य होईल, म्हणून आपण दोन्ही बाजूला म्हणजे डावीकडे सुद्धा आणि उजवीकडे सुद्धा आपण चार मिळवणार आहोत. म्हणजेच लिहिताना कसं लिहिणार, A minus four plus four is equal to eight plus four. आता वजा चार आणि अधिक चार कॅन्सल झाले म्हणजे शून्य झाला. सो डावीकडे आपला ए राहिला फक्त, म्हणजे ए प्लस झिरो किंवा ए अधिक झिरो बरोबर उजव्या बाजूला आपले आहेत आठ अधिक चार म्हणजे आठ अधिक चार बारा झाले, म्हणजेच A is equal to twelve म्हणजे एची किंमत बारा आहे. जर आपण आपलं उत्तर पडताळून बघण्यासाठी काय करायचं की जे आपलं उत्तर आलं आहे ते आपल्याला जे गणित दिलं आहे त्याच्यामध्ये ती किंमत घालून आपल्याला उत्तर तेच येतं का ते बघायचं. जसं A minus four equal to eight हे आपलं गणित होतं, तर एच्या जागी जर आपण बारा भरले तर बारा वजा चार केलं तर उत्तर आठ येतं, म्हणजे डाव्या बाजूचे डाव्या बाजूला आठ आले आणि उजव्या बाजूला आठ आपल्याला ऑलरेडी दिलेले आहेत, म्हणजे आपलं समीकरण आहे ते संतुलित आहे. आता पुढचं उदाहरण बघूया. P upon two is equal to twenty म्हणजेच पी भागिले दोन बरोबर वीस. आता इथे आपल्याला पीला पुन्हा एकटा ठेवायचं आहे, तर जे भागाकारात दोन आहेत त्याला आपण जर दोनने गुणलं तर दोन आणि दोन कॅन्सल होतील, वरचा दोन आणि खालचा दोन कॅन्सल होऊन एक राहील, म्हणजे पी गुणिले एक म्हणजे पीच राहील आणि जर आपण आता दोनला दोनने जर आपण डाव्या बाजूला दोनने गुणतोय तर आपल्याला उजव्या बाजूलासुद्धा दोनने गुणायचं आहे. म्हणून गणित आपण मांडणार P upon two into two is equal to twenty into two, म्हणजे पी भागिले दोन गुणिले दोन बरोबर वीस गुणिले दोन. सो डावीकडचे दोन दोन कॅन्सल झाले, नुसता पी राहिला आणि वीस गुणिले दोनचं उत्तर आलं चाळीस. So P is equal to forty. आपण जर पडताळा करून पाहिला तर पीच्या जागी जर चाळीस मांडले तर चाळीस भागिले दोनचं उत्तर वीस येतं आणि उजव्या बाजूलासुद्धा आपल्याला वीस दिलेलं आहे, म्हणजे आपलं समीकरण संतुलित आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, पुढचं उदाहरण आहे five K is equal to twenty five, म्हणजेच काय पाच के म्हणजेच काय पाच गुणिले के. जेव्हा एखादा नंबर आणि त्याच्यापुढे अक्षर लिहिलेलं असतं ह्याचा अर्थ तो नंबर आणि ते अक्षर हे गुणाकारात असतात. So five K equal to twenty five. So आपल्याला केला एकटा ठेवायचा आहे, म्हणजेच पाच घालवण्यासाठी आपल्याला पाचने भागावं लागेल, म्हणजे दोन्ही बाजूला आपण पाचने भागणार. तर लिहिणार कसं, five K divided by five is equal to twenty five divided by five, म्हणजेच किंवा five K upon five is equal to twenty five upon five. पाच के भागिले पाच बरोबर पंचवीस भागिले पाच. सो पाच पाच कॅन्सल झाले, नुसता के राहणार म्हणजे वन के राहणार आणि पंचवीस भागिले पाचचं उत्तर येणार पाच. सो केची किंमत आली पाच. आपण मगाच्याच ओरिजिनल आपलं जे गणित आहे त्याच्यामध्ये जर केची किंमत भरली तर पंचवीस येतात ते बघायचं. सो पाच गुणिले केची किंमत पाच, सो पाच गुणिले पाच पंचवीस आणि उजव्या बाजूलासुद्धा आपल्याला पंचवीस दिलेले आहेत. तर आपण आणखीन काही थोडी पुढच्या लेवलची गणितं बघू. गणित आहे two C plus seven equal to twenty one. दोन सी अधिक सात बरोबर एकवीस. म्हणजे आता जर तुम्ही गणित बघितलं तर सी हा सी बरोबर अध सात हे अधिकमध्ये आहेत, पण हे पण आहे की सीला डबल केलेलं आहे, म्हणजे सी एकटा नाही आहे. आत्तापर्यंतची जी आपण गणितं बघितली तिथे अक्षरं जी होती ती एक एकटी होती, त्यांच्याबरोबर म्हणजे फक्त केवालं जे एक्झाम्पल बघितलं ते फाईव्ह केवालं होतं, पण त्याच्यामध्ये अधिकमध्ये काही नव्हतं. तर जेव्हा अशी मिश्र गणितं येतात तेव्हा एक लक्षात ठेवायचं की अक्षराबरोबर जे नुसते नंबर असतात, म्हणजे अक्षराबरोबर चिकटलेले नंबर, म्हणजे गुणाकारात असतील किंवा भागाकारात असतील, त्याला आधी आपण काही करू शकत नाही. त्याला सोडून जे नुसते नंबर्स अस असतात त्यांना आधी आपण त्यांना आधी कमी करायचं. जसं आता इथे ह्या गणितामध्ये टू सी प्लस सेवन आहेत, म्हणजे प्लस सेवन हे ॲडिशनल आहेत, तर आपल्याला पहिले ते सात आधी त्यातून काढून टाकायचे आहेत, म्हणजे नुसता सीला एकटा ठेवायचा आहे, पण त्यातला जो दोन टू सी आहे तो आत्ता आपण काही त्याला करू शकत नाही. सो टू सी प्लस सेवन आहेत म्हणून आपण दोन्ही बाजूला वजा सात करणार. सो गणित आपलं होईल two c plus seven minus seven is equal to twenty one minus seven, म्हणजेच टू सी अधिक सात वजा सात बरोबर एकवीस वजा सात. सो जे डावी बाजू डाव्या बाजूचे अधिक सात आहेत आणि वजा सात आहेत ते दोन्ही कॅन्सल होतील, म्हणजे शून्य होईल त्याचा. म्हणजे आपल्याकडे डावीकडे फक्त टू सी राहतील आणि उजवीकडे एकवीस वजा सात आहे त्याचं उत्तर येणार चौदा. म्हणून आपण गणित आपलं उत्तर मांडलं two c is equal to fourteen, two c बरोबर चौदा. आता सीला दोन दोनने गुणलं आहे म्हणून तो दोन घालवण्यासाठी आपल्याला दोनने भागावं लागणार. सो जर मी डाव्या बाजूला दोनने भागणार आहे तर मी उजव्या बाजूलासुद्धा दोनने भागणार. सो लिहिणार कसं आपण, two c upon two is equal to fourteen upon two, म्हणजेच टू सी भागिले दोन बरोबर फोर्टीन म्हणजे चौदा भागिले दोन. So two c upon two म्हणजे वरचा दोन आणि खालचा दोन कॅन्सल झाला म्हणजे एक झाला, म्हणजे आपण नुसताच सी लिहिणार आणि चौदा भागिले दोनचं उत्तर सात येणार, म्हणजे सीचं उत्तर आलं सात. So c is equal to seven. आपण जर पडताळा करून बघितला तर सीच्या जागी जर आपण सात भरले तर काय होईल, टू सी म्हणजेच दोन गुणिले सी म्हणजेच दोन गुणिले सात. सो दोन गुणिले सातचं उत्तर येईल चौदा, चौदा अधिक सातचं उत्तर येईल एकवीस आणि उजव्या बाजूला पण आपल्याला एकवीस दिलेत, म्हणजे आपलं जे काही उकल जी मिळाली आहे ती बरोबर आहे. पुढचं उदाहरण आहे twenty seven is equal to forty six plus three x minus x, म्हणजेच काय सत्तावीस बरोबर सेहेचाळीस अधिक तीन एक्स वजा एक्स. आता इथे आपल्याकडे एक्स हा दोनदा आला आहे म्हणजे उजव्या बाजूलाच आहे, पण तो तीन एक्स वजा एक्स म्हणजे दोनदा एक्स आला आहे, तो आपल्याला एकदाच करायचा आहे, म्हणजे एक एकच अक्षर ठेवायचं आहे शिल्लक. सो आधी आपण काय करणार, थ्री एक्स मायनस एक्सला सोडवून घेणार, म्हणजे तीन एक्समधनं एक्स वजा केला म्हणजेच एक्स नुसता एक्स म्हणजे वन एक्स, म्हणजेच काय की तीन वजा एक म्हणजे दोन आणि एक्स तसाच लिहिणार आपण. सो आपलं गणित काय होईल, twenty seven is equal to forty six plus two x, म्हणजे सत्तावीस बरोबर सेहेचाळीस अधिक टू एक्स. आत्ता फक्त पहिल्या स्टेपला आपण दोनदा एक्स होता त्याला एकदाच मांडून घेतला म्हणजे टू एक्स केलं, ते तेवढा भाग सोल सोडवून घेतला. आता आपल्याला डावीकडे नुसते सत्तावीस आहेत पण उजवीकडे सेहेचाळीस आहेत आणि त्याच्यामध्ये दोन एक्स अधिक केलेले आहेत किंवा ॲड केलेले आहेत. तर आपल्याला डावीकडचं अक्षर आहे ते आता आपण ह्यावेळी अक्षर आपलं उजवीकडे आहे ते आपण तसंच जर ठेवलं तर आपल्याला टू एक्सला एकटा ठेवण्यासाठी त्याच्याबरोबर कोण आहेत तर सेहेचाळीस आपले त्याच्यामध्ये अधिक केलेले आहेत, म्हणून आपण काय करणार ते सेहेचाळीस काढून टाकण्यासाठी सेहेचाळीस वजा करणार, म्हणून दोन्ही बाजूला सेहेचाळीस वजा करणार. मग आपण लिहिणार कसं, सत्तावीस वजा सेहेचाळीस बरोबर आधी जे दिले आपल्याला सेहेचाळीस अधिक टू एक्स जे दिले ते तसेच लिहिले आणि त्याच्या पुढे मायनस सेहेचाळीस लिहिले. So twenty seven minus forty six is equal to forty six plus two x minus forty six. So आता उजव्या बाजूला जर बघितलं आपण बरोबरच्या चिन्हाच्या तर अधिक फॉर्टी सिक्स आणि वजा फॉर्टी सिक्स ते दोन्ही कॅन्सल झाले, म्हणजे आपल्याकडे उजवीकडे फक्त टू एक्स राहिले आणि सत्तावीस वजा सेहेचाळीस जे डावीकडे आहेत ते आपण ते गणित सोडवलं, त्याचं उत्तर आलं वजा एकोणीस. So minus nineteen is equal to two x हे आपलं गणित तयार झालं. आता पुन्हा आपल्याला एक्सला एकटा ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्याबरोबर दोन गुणाकारात आहेत म्हणून आपण दोनने भागणार, म्हणून डाव्या बाजूलासुद्धा दोनने भागणार. So minus nineteen upon two is equal to two x upon two, म्हणजे वजा एकोणीस भागिले दोन बरोबर दोन एक्स भागिले दोन. मग उजव्या बाजूचे जे दोन गुणाकारात आणि भागाकारात आहेत एक्सच्या ते दोन्ही दोन कॅन्सल होतील, म्हणजे नुसता वन राहील, एक्स राहील आणि उजव्या बाजूला सॉरी डाव्या बाजूला मायनस नाईन्टीन अपॉन टू तस तसेच राहतील. म्हणजेच आपण आता मगाशी पाहिलं होतं की समीकरणामध्ये जेव्हा डाव्या बाजूची पूर्णच्या पूर्ण डावी बाजू उजव्या बाजूला आणली आणि पूर्णच्या पूर्ण उजवी बाजू डाव्या बाजूला नेली तरीसुद्धा ते समीकरण संतुलित राहतं. म्हणून आपण x is equal to minus nineteen upon two असं मांडलं. जनरली जे काही अननोन असतं किंवा जे काही व्हेरिएबल असतं किंवा जे काही अक्षर असतं ते आपण डाव्या बाजूला मांडतो आणि त्याचं जे उत्तर असतं ते उजव्या बाजूला मांडतो. तर तुम्ही ह्या गणिताचा पाहिजे पडताळा करून पाहू शकता. ठीक आहे, आता पुढचं एक्झाम्पल बघू. ह्या गणितामध्ये दोन्ही बाजूला अक्षरं दिलेली आहेत, जसं minus three k is equal to k plus two, म्हणजे डावीकडे सुद्धा के आहे आणि उजवीकडे सुद्धा के आहे. आपण काय म्हटलं की सगळी अक्षरं एका बाजूला आणि सगळे नंबर एका बाजूला आणायचा प्रयत्न करायचा. तर आपण मायनस थ्री के जे डाव्या बाजूला आहेत त्यांना तसंच ठेवलं आणि त्यांना तसंच का ठेवलं, कारण तिथे त्याच्याबरोबर काही दुसरा नंबर नाही आहे. पण उजव्या बाजूला के प्लस टू आहे, म्हणजे टू दोन ह्या नंबरबरोबर के अधिक केलेले आहेत. तर दोन ह्या नंबरला एकटा इथे आता आपल्याला ठेवायचं आहे, कारण के ऑलरेडी डाव्या बाजूला आहे, तर आपण उजव्या बाजूचा के डाव्या बाजूलाच कसा जाईल ते बघायचं आहे. तर आपण काय करणार, दोनला एकटा ठेवण्यासाठी काय करणार की आत्तापर्यंत आपण नंबर त्याच्यामध्ये अधिक करत होतो, त्याच्याऐवजी आता आपण अक्षर अधिक करणार आहोत किंवा वजा करणार आहोत. तर कसं मांडणार, इकडचा जो उजव्या बाजूचा के आहे तो घालवण्यासाठी आपल्याला वजा के करावा लागेल. तर जर मी उजव्या बाजूला वजा के घेणार आहे तर मी डाव्या बाजूलासुद्धा वजा के घेणार. सो डाव्या बाजूला काय होतं आपल्याकडे मायनस थ्री के होते. So minus three k minus k is equal to k plus two minus k. So आता प्लस के आणि मायनस के कॅन्सल जसा झाला, जसं मगाशी आपण नंबर कॅन्सल करायला अधिक तीन वजा तीन जे काय करत होतो तसंच इथे आता तीनच्या ऐवजी इथे आपण के म्हणजे नंबरच्या ऐवजी आपण अक्षरच वापरलं. सो अधिक के वजा के कॅन्सल होईल आणि उजव्या बाजूला नुसते दोन राहतील. आणि डाव्या बाजूला आपण जे मांडलं आहे minus three k minus k म्हणजेच काय वजा तीन वजा एक. सो वजा तीन वजा एकचं उत्तर येणार वजा चार आणि के तसाच राहणार. सो वजा four k minus four k is equal to two. आता मायनस फोर के बरोबर टू हे उत्तर आलं आहे, म्हणजे केला एकटा ठेवण्यासाठी त्याच्याबरोबर वजा चार हे गुणाकारात आहेत, म्हणून दोन्ही बाजूला आपण वजा चारने भागणार. So minus four k upon minus four is equal to two upon minus four म्हणजेच वजा चार के भागिले वजा चार बरोबर दोन भागिले वजा चार. सो डाव्या बाजूचे वजा चार वजा चार कॅन्सल झाले म्हणजे एक झाला त्याचा, म्हणजे नुसता के राहिला आणि उजव्या बाजूला आपल्याला दोन भागिले वजा चार आहेत, म्हणजेच आपण त्याला संक्षिप्त रूप दिलं तर एक छेद दोन होईल, म्हणजेच minus one upon two. So k is equal to minus one upon two. ह्याचासुद्धा तुम्ही पडताळा करून पहा. आता पुढच्या गणितात दोन्ही दोन्ही बाजूला अक्षरं पण आहेत आणि दोन्ही नंबर पण आहेत, तर ते कसं करायचं ते आपण बघूया. तर गणित आहे minus five x plus three is equal to two x plus eight. वजा पाच एक्स अधिक तीन बरोबर दोन एक्स अधिक आठ. तर आधी आपण डाव्या बाजूला जे अधिक तीन आहेत ते काढून टाकूया, म्हणजे नुसते वजा पाच एक्स राहतील. सो अधिक तीन आहेत म्हणजे आपण ते घालवण्यासाठी वजा तीन करणार, तर उजव्या बाजूलासुद्धा वजा तीन करणार. म्हणून लिहिणार कसं आपण minus five x plus three minus three is equal to two x plus eight minus three, म्हणजेच मायनस फाईव्ह एक्स अधिक तीन वजा तीन बरोबर दोन एक्स अधिक आठ वजा तीन. डाव्या बाजूचे अधिक तीन वजा तीन कॅन्सल होतील, म्हणजे नुसतेच मायनस फाईव्ह एक्स शिल्लक राहतील आणि बरोबरच्या चिन्हाच्या उजवीकडे काय राहील टू एक्स तसेच राहतील आणि आठ वजा तीनचं उत्तर येईल पाच. सो आपलं गणित होईल वजा पाच एक्स बरोबर टू एक्स प्लस फाईव्ह. आता डावीकडे पण एक्स आहे, उजवीकडे पण एक्स आहे आणि उजवीकडे नंबर आहे. सो नंबरला आपण उजवीकडेच ठेवूया आणि त्याच्याबरोबर जो टू एक्स आहे त्याला घालव घालवायचा प्रयत्न करूया. सो आता दोन एक्सला घालवण्यासाठी आपल्याला वजा दोन एक्स करावे लागतील, म्हणून दोन्ही बाजूला आपण वजा दोन एक्स करणार. So minus five x minus two x is equal to two x plus five minus two x. वजा पाच एक्स वजा दोन एक्स बरोबर दोन एक्स अधिक पाच वजा दोन एक्स. सो उजव्या बाजूचे अधिक दोन एक्स आणि वजा दोन एक्स कॅन्सल झाले, म्हणजे शून्य झाला, म्हणजे नुसते पाच राहिले.
आणि डावीकडे वजा पाच एक्स वजा दोन एक्स आहेत, म्हणजेच वजा पाच वजा दोनचं उत्तर येतं वजा सात आणि एक्स तसाच राहणार. सो वजा सेवन एक्स म्हणजेच वजा सात एक्स बरोबर पाच. आता एक्सला एकटं ठेवायचं म्हणजे वजा सातला घालवण्यासाठी आपल्याला वजा सातने भागावं लागणार दोन्ही बाजूला. सो वजा सात एक्स भागिले वजा सात बरोबर पाच वजा पाच भागिले वजा सात म्हणजेच काय, minus seven x upon minus seven is equal to five upon minus seven. So minus seven minus seven दोन्ही कॅन्सल झाले, डाव्या बाजूचे जे वरती खालती होते गुणाकारात भागाकारात ते गेले, म्हणजे एक झाला त्याचा. सो एक्स एकटा राहिला आणि उजवीकडे आपल्याकडे पाच छेद वजा सात म्हणजेच फाईव्ह अपॉन मायनस सेवन म्हणजेच x is equal to minus five upon seven. मला वाटतं हे ह्या उदाहरणांनी आता तुमचं बरंच कन्फ्युजन क्लिअर होईल आणि अशा प्रकारची गणितं तुम्ही सॉल्व करू शकाल. मी नंतर पुढे जाऊन ह्याच्यात आणखीन कशी कॉम्प्लिकेटेड एक्झाम्पल्स तयार होतात किंवा आणखीन क्लिष्ट गणितं कशी असतात ती आपण पुढे पुढच्या कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये मी ते बनवून तुमच्याबरोबर शेअर करेन. So happy learning.